नमस्कार मित्रांनो, कसे आहात? दिवाळी आली आहे आणि सगळीकडे दीपावलीचं माहोल रंगून गेला आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवाळीच्या पूजेमध्ये साधारण पूजा नाही तर एक खास गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यात नवी ऊर्जा आणि समृद्धी घेऊन येते. होय, आपण आज पाहणार आहोत ती खरी दिवाळीची पूजा कशी करायची ते, ज्यामुळे आपल्या घरी फक्त दिवे नाही तर सुख, शांती आणि धनाचं दीपही उजळून निखळेल. मग चला, कोणती तयारी करायची, कोठे बसायचं आणि कशी पूजा करायची याची सविस्तर माहिती घेऊया.
मित्रांनो, सगळ्यात आधी पूजेसाठी लागणारे काय काय साहित्य आहे ते आपण बघूया. सगळ्यात पहिले लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती किंवा फोटो, फुलं, अक्षता, दीप, कापूर, अगरबत्ती, फळं, मिठाई आणि हळदी कुंकू, आणि हो, पाणी आणि दूध तेही एक सोबत राहू द्या. सगळ्यात पहिले पूजेचं स्थळ स्वच्छ ठेवा आणि पाटावर नवीन लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरा.
त्यावर गणपती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती बसवा.
मित्रांनो, कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी आपण सर्वात पहिले गणपतीची पूजा करतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा आपण गणपतीची सर्वात पहिले पूजा करून घेणार आहोत. हात जोडून म्हणा, हे गणपती बाप्पा, आजच्या लक्ष्मीपूजेत सर्व कार्य निर्विघ्न पार पाडण्यासाठी तुमची कृपा असावी. गणपतीला अक्षदा, फुलं अर्पण करा आणि एक लहान दिवा लावा. त्यानंतर आपण लक्ष्मी पूजा करणार आहोत. आता आपल्यासमोर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो ठेवा. मातेवर थोडं पाणी शिंपडा आणि हात जोडून म्हणा, हे लक्ष्मी देवी, आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. मातेच्या पायाशी कुंकू, हळद, अक्षदा, फुलं अर्पण करा. थोडं दूध, दही, मध आणि गुळाने अभिषेक करा.
नंतर स्वच्छ पाण्याने पुसून मातीच्या किंवा चांदीच्या दिव्यात तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूंना दिवे लावा. व्यावसायिक लोकांनी आपले खाते पुस्तक किंवा रोकड लक्ष्मी मातेपुढे ठेवायची. त्यावर थोडं कुंकू, हळद, अक्षदा लावून फुले ठेवून म्हणा, हे देवी, आमचा व्यवसाय आणि धन नेहमी सन्मार्गावर वाढत राहो.
आता सर्वांनी एकत्र आरती करूया. यावेळी दिवे, अगरबत्ती आणि घंटा वाजवा. लक्ष्मी मातेच्या आणि गणपतीच्या आरत्या म्हणा.
आता देवीला नैवेद्य दाखवा. फळ, मिठाई, खीर, लाडू. थोडा वेळ ध्यानात ठेवा आणि नंतर तो प्रसाद सगळ्यांना वाटा. शेवटी हात जोडून म्हणा, हे लक्ष्मी देवी, आमच्या घरी सुख, समाधान, आरोग्य आणि समृद्धीने भरलेलं वर्ष जावो. लक्ष्मी मातेची मूर्ती घरात शुभ स्थानी ठेवा. दररोज दिवा लावा.
मित्रांनो, आशा आहे आपण सर्वांनी या दिवाळीच्या पूजेचा आनंद घेता आला असाल आणि मनापासून समृद्धी, सुख, शांतीची प्रार्थना केली असेल. आता आपल्या घरात फक्त दिवेच नाही, तर देवाच्या कृपेने नवी उमेद आणि नवी आशा उजळेल याची खात्री आहे. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यासोबत असो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच धमाकेदार आणि उपयुक्त पूजा आणि सणाच्या व्हिडिओंसाठी मी आणखी काही खास घेऊन येणार आहे. दिवाळीत प्रकाश फेकूया, पण आयुष्यात आनंद आणि प्रेम यांचं दीप कायम जवळ ठेवूया. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद मित्रांनो.